समाजातील विधवा महिलांवरील अन्यायकारक प्रथा आणि सामाजिक तिरस्काराला पूर्णविराम देत उमरगा तालुक्यातील कदेर ग्रामपंचायतीने गुरुवारी 6 तारखेला झालेल्या ग्रामसभेत विधवा सन्मान ठराव एकमताने पारित केला. या ठरावामुळे गावात सामाजिक परिवर्तनाचा नवा अध्याय सुरू झाला असून ग्रामसभेत महिलांच्या डोळ्यात आत्मसन्मान आणि अभिमानाची झळक दिसून आली. सभेत महिला, पुरुष, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी आपले अनुभव मांडत अन्यायाविरोधात आवाज उठवला तर पुरुषांनीही महिलांना साथ देण्याची शपथ घेतली. या ठरावासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या वैशाली जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. गावकऱ्यांनी त्यांना शाल, श्रीफळ, हळदी कुंकू आणि मंगळसूत्र देऊन गौरवले. सभागृहात टाळ्यांच्या गजराने दुमदुमले. या ठरावाच्या पार्श्वभूमीवर जिजाऊ ब्रिगेड धाराशिव आणि कदेर शाखेच्या कार्यकर्त्यांनी मोलाची भूमिका बजावली. विभागीय अध्यक्षा सुनंदाताई पानी यांनी मार्गदर्शन करत सांगितले, परिवर्तनाची सुरुवात स्वतःपासून करा. तसेच मूळ शाळेच्या शिक्षिका सरिताताई उपासे वैरागकर यांनी स्त्री शिक्षण आणि समानतेचा संदेश दिला. यावेळी सरपंच सतीश जाधव, उपसरपंच राणी राठोड, ग्रामविकास अधिकारी SB Birajdar तसेच विविध समित्यांचे अध्यक्ष, सदस्य, अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ठराव पारित झाल्यानंतर महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर पेर विजयाचा झेंडा फडकावत "जय जिजाऊ, जय श्री शक्ती, विधवा सन्मान ठराव आमचा अभिमान" अशी घोषणा दिली. कदेर ग्रामपंचायतीचा हा निर्णय शाहू महाराज, फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जिजाऊ यांच्या परिवर्तनाची विचारांना प्रत्यक्ष कृतीत उतरवणारा ठराव आहे. या ठरावामुळे समाजात स्त्री सन्मानाचे नवे पर्व सुरू झाले असून हा निर्णय जिल्हा आणि राज्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
गोष्टी सोडून देऊन महिलांना सपोर्ट करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, जे की आपल्या गावात कमी आहे. सरळ मी तोंडावर बोलणार आहे.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वगैरे काय वाजवू नका. आणि कॅमेरासाठी, कॅमेरा, सरपंच साहेब, कॅमेरा आज संध्याकाळी पण आम्ही म्हणजे कुणीही गावकरी आहे ना, संध्याकाळी पण व्यवस्थित झोप होईल त्यांची, अशी माझी काही हे नाही आणि होणार पण नाही. परवा दिवशी सुद्धा चोर आलेले होते. अंबाबाईच्या साईडनं चोरं गेले आणि तेच चोरं जाऊन जवळगे सरांच्या म्हणजे जे होते ना आपल्या दुकान आहे किराणा, त्या किराणा दुकानात सुद्धा शटरला सुद्धा वाजवलेले आहेत. मग परवा दिवशी आले, परत काल आले, परत हा काल पण आले. काल पण इथं होते. आम्ही विचारलो स्वतःहून त्यांना कुठले आहेत म्हणून, ते गेले तसं समोर निघून आणि कालच तीन चोऱ्या झाल्या.
मीटिंग संपल्या संपल्या बीडीओ साहेबांची गाडी.
मग हे सर, आज संध्याकाळीपर्यंत म्हणजे कॅमेरे बसवा दोन जागी
कॅमेरे बसीपर्यंत अगोदर गुरखाची हे करा.
दोन जागी तरी बसवा.
नाही, नाही, बिरादर, गुरखा रातभर राहते तोपर्यंत बसवायला काय लगेच होत नाही ते.
झाल्यावर आपण एक 10 जण जाऊ बीडीओ साहेबाकडे.
नाही, मी काय म्हणतो, साहेबाकडे जा, परत तिथं प्रोसिजर व्हा.
विभागीय अध्यक्ष असताना ज्यावेळेस अधिवेशन झालं, राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये हा ठराव पारित करण्यात आला.
किंवा आपण महिलांना सन्मान देत नाही, तर महिला सन्माननीय असतातच, मुळातच महिला सन्माननीय असते. तर तिचे अधिकार, तिचे हक्क, कर्तव्य यापासून आपण तिला वंचित करू शकत नाही. तिचा विधवा होण्यामागं तिचा काही हेतू असतो का? किंवा ती असं मानते का की बाबा मी माझा नवरा मरू दे, असं कोणतीच स्त्री मानत नाही. मग असं कोणी माझा नवरा मरू दे म्हणून वडाला पूजा करत नाही किंवा उपोषण करत नाही, अशी कोणती महिला नसते. सर्वजण आपल्या ना पतीला आयुष्य जास्त, माझ्यापेक्षा जास्त आयुष्य मागतात. पण त्यातूनही त्यांच्या दुर्दैवानं ती विधवा होते. विधवा होत असताना तिचा काही दोष नसताना जी लहानपणापासून जन्मताच आपल्या कुंकू म्हणा, टिकली म्हणा, ती लावतच असते. मग तिचा नवरा गेल्यानंतर तिच्या हे सौभाग्य लेणं काढून घेण्यामागं कोणता हेतू असतो? कोणताच नाही. आणि जर ही सौभाग्य लेणं तिच्या अंगावर असतील तर त्यातून काही अघटित घटना पण घडत नसतात. मग हे काढणं कोणतं, काढण्याचा अर्थ काय? तर ह्या अमानवीय जे कर्तव्य करतात त्यातून काही निष्पन्न होत नाही किंवा त्यातून कोणाला लाभ पण होत नाही, काही हानी पण होत नाही. तर अशा अनिष्ट प्रथा बंद व्हाव्यात यासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये हा ठराव पारित करण्यात आलेला होता. आणि हा ठराव पारित झाल्यानंतर लगेचच शिरोळ गावामध्ये त्यांनी हा ठराव पारित करण्यात आला. तर मला वाटतं की आपलं हे कदेर हे गाव दुसरं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर त्यांनीसुद्धा आणि आपल्या सर्व महिलांच्या सहभागाने हा ठराव आपण या ठिकाणी एकमुखानं मान्य करावा. आणि ठराव मान्य करूनच इथं आपण शांत बसायचं नाही. तर अशा कुठं घटना आपल्या आजूबाजूला परिसरात होत असतील तर यात काय अर्थ आहे हे समजावून सांगून त्या महिलांचं जागृतीकरण करून आपण ह्या अघटित घटनापासून महिलांना मुक्त करावं ही मी सर्वांना विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. मला वैशूनं या ठिकाणी बोलून घेतलं आणि आज ग्रामसभेमध्ये येण्याचा पहिला योग आला आणि त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि मी थांबते. जय जिजाऊ.